मिरजेत समस्त आंबेडकरी समाजाकडून परभणी येथे झालेल्या घटनेचे जाहीर निषेध व्यक्त केला. परभणी येथे जातीय समाजकंटकांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृती मोडतोड व नासधूस केल्याप्रकरणी मिरजेत आज पडसाद उमटले आहेत. परभणी येथे झालेल्या घटनेचा मिरजेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीने निदर्शने करून निषेध करण्यात आला. संविधान हे एका जाती धर्माचं नसून ते सर्व जाती धर्माच्या लोकांचा असून फक्त दोनच समाज रस्त्यावर वर उतरत आहेत, बाकीच्यांसाठी हे संविधान मोलाचे नाही का, असा सवाल देखील यावेळी डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केला आहे. बौद्ध आणि मातंग समाज सोडला तर कोणताही समाज रस्त्यावर नाही. अजूनही काही समाजाला वाटत की बाबासाहेब बौद्धांचेच होते, ही गोष्ट निंदनीय आहे. भारताचे संविधान हे बाबासाहेबांनी सर्व जाती धर्मासाठी लिहिले आहे. तर परभणी येथील आंबेडकरी समाजामधील ज्या मुलांवर केसेस टाकलेले आहे त्या तात्काळ मागे घेण्याची देखील मागणी यावेळी मिरजेतून आंबेडकरी समाजाने केले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, संत रोहिदासांचा, महात्मा फुलेंचा, अहिल्यादेवी होळकरांचा, नरवीर उमाजी नायकांचा. गेल्या दोन दिवसामध्ये परभणी येथे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यालगत असणाऱ्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची काही समाजकंटकांनी मोडतोड केली, नासधूस केली आणि त्याच्या निषेधार्थ परभणी येथील समस्त आंबेडकरी समाजानं रस्त्यावर उतरून त्याचा निषेध केला. आम्ही सुद्धा समस्त आंबेडकरी समाज सांगली जिल्ह्याच्या वतीनं या झालेल्या निंदनीय घटनेचा, संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांचा जाहीर निषेध करतो आणि आज बाबासाहेबांच्या या मिरजेतील पुतळ्याजवळ एक शोकांतिका व्यक्त करतो की दिल्लीमध्ये भारताचं संविधान जाळलं गेलं, आज महाराष्ट्रामध्ये भारतीय संविधानाची विटंबना केली जाते, मोडतोड केली जाते, पण याच्या विरोधात निषेध नोंदवायला फक्त बौद्ध किंवा मातंग समाजच हा रस्त्यावर उतरतो.
मला बाबासाहेब आंबेडकरांना मनातल्या मनात एक म्हणायचं आहे की बाबा, तुम्ही संविधान लिहिलं कोणासाठी आणि संविधानाचा फायदा घेतोय कोण, ही आज मनातल्या मनात विचार करण्याची वेळ आलेली आहे. संविधानानुसार जर देश चालत असेल, भारतीय देशाचा कायदा चालत असेल, तर या भारत देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मातील जनतेनं रस्त्यावर उतरून या संविधानाबाबतीत जी विटंबना झाली त्याचा निषेध नोंदवणं गरजेचं होतं, पण तसं घडत नाही. अजूनही भारतातली जनता जागरूक झालेली नाही. या भारत देशातल्या बौद्ध आणि मातंग समाज सोडून इतर सर्व जाती जमातींना असं वाटतंय की बाबासाहेब आंबेडकर फक्त बौद्ध समाजाचे होते, भारताचं संविधान हे फक्त बौद्ध समाजासाठी, मातंग समाजासाठी आहे आणि काय झालं तर त्यांचं त्यांनी बघून घ्यावं, त्यांचं त्यांनी निषेध नोंदवावा. ही बाब निंदनीय आहे. भारताचं संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे आणि या संविधानाच्या आधाराने भारत देश चालतो, भारत देशाची कायदा व्यवस्था चालते. पण अजून सुद्धा भारत देशातला इतर जाती धर्मातील जो काही नागरिक आहे तो भारतीय संविधान स्वीकारायला तयार नाही. या गोष्टीचा मी अतिशय मनापासून निषेध व्यक्त करतो. तसेच परभणीमध्ये आमच्या ज्या भीम सैनिकांना अमानुष मारहाण करण्यात आली, भीमनगरमध्ये परभणीतल्या घरात घुसून कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं, हे काय आतंकवादी नाहीत. मला या राज्य सरकारला इशारा द्यायचा आहे, याच बाबासाहेबांच्या संविधानामुळे तुम्ही आज राज्यकर्ते बनला, तुम्ही सत्ता चालवताय. त्या संविधानासाठी आंबेडकरी समाज हा स्वतःचा जीव द्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. त्यामुळं परभणीमध्ये सुरू असलेला जो अत्याचार आहे तो तात्काळ थांबवावा, अन्यथा मग सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा ह्याचा भडका उडल्याशिवाय राहणार नाही. आणि याची पूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील, या राज्य राज्यकर्त्यांची राहील. मग महाविकास आघाडी असो नाहीतर महायुती असो, हे सगळे या आंबेडकरी समाजाच्या मैताच्या टाळूवरचं लोणी खायलाच बसलेले आहेत. त्यांना बाबासाहेब आंबेडकरांशी काही देणं घेणं नाही, भारतीय संविधानाशी काही देणं घेणं नाही. त्यामुळं परभणीमध्ये आंबेडकरी समाजातल्या आमच्या तरुण बांधवांच्यावर जे गुन्हे दाखल करतायत ते तात्काळ थांबवा, ते गुन्हे मागे घ्या. भारताच्या देशाच्या संविधानासाठी त्या तरुणांनी रस्त्यावर उतरून निषेध केलेला आहे. त्यामुळं माझी या राज्य सरकार सरकारला आणि गृहमंत्र्यांना विनंती आहे, परभणीमध्ये जाती हिंसाचार होऊ नये यासाठी प्रशासनाला आपण सतर्क करावं. आंबेडकरी अनुयायांच्यावर कुठलाही अन्याय अत्याचार करू नका, अन्यथा सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय महाराष्ट्र.